अन्न व औषध प्रशासन विभागाने मालेगाव मनमाड महामार्गावर मोठी कारवाई करत तब्बल तीन कोटी चौऱ्याऐंशी लाख एकोणावीस हजार नऊशे त्र्याऐंशी रुपयांची भेसळयुक्त सुपारी जप्त केली आहे. मालेगाव मनमाड महामार्गावर असलेल्या एका हॉटेलच्या परिसरात छापा टाकून ही कारवाई करण्यात आली आहे. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर मालेगाव मनमाड रोडवरून कर्नाटकातून दिल्लीकडे रंग लावलेल्या सुपारीची वाहतूक होणार असल्याची माहिती अन्न व औषध प्रशासन विभागाला मिळाली. दरम्यान यावेळी सापळा रचत अन्न व सुरक्षा अधिकारी आणि पथकाने वराणे शिवारातील हॉटेल हरियाणा मेवा ढाबा या ठिकाणी सापळा रचला आणि काही कालावधीनंतर या ठिकाणाहून जाणाऱ्या संशयास्पद ट्रकना अडवून त्यांची तपासणी केली. यावेळी अकरा ट्रकमधून तब्बल दोनशे पन्नास टन सुपारी मिळून आली आहे. ही सुपारी कीटकांच्या प्रादुर्भावानं खराब झालेली तसेच रंग लावलेली असल्याचं आढळून आलं. दरम्यान इतक्या मोठ्या प्रमाणावर हा सुपारीचा साठा जप्त करण्यात आला असून सुपारीच्या विश्लेषणासाठी नमुने ताब्यात घेण्यात आले. तर या प्रकरणी पुढील तपास अन्न व औषध प्रशासन विभाग अधिकारी करत आहेत. धनश्री कलाल, Maza Maharashtra News, नाशिक.
जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या वतीने जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने जिल्हा क्रीडा संकुल येथे दिव्यांग क्रीडा स्पर्धेला सुरुवात झाली आहे. या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. या क्रीडा स्पर्धेत जिल्ह्यातील बावीस शाळांनी सहभाग नोंदवला असून त्यातील पाचशे विद्यार्थ्यांपैकी साडेतीनशे विद्यार्थी अठ्ठावीस प्रकारच्या क्रीडा स्पर्धेत सहभागी झाले आहेत. यातील यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड होणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी मनीष पवार यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. या प्रसंगी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, जिल्हा परिषदेचे कृषी सभापती हर्षवर्धन दहिते, समाज कल्याण अधिकारी मनीष पवार, सुनील वाघ यांच्यासह अधिकारी, विविध शाळेचे पदाधिकारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असतं, कारण त्यांच्यामध्ये जे कॉन्फिडंट लेवल असतं, जे त्यांच्यामध्ये जे ताकद असते ते आपल्यामध्ये पण नसते. तर या मुलांना एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आलं आलं आहे आणि त्यांना या स्पर्धामध्ये त्यांनी सहभाग घेतला आहे, त्या बघून मला मनापासून खूप आनंद वाटतो आहे आणि प्रत्येकाने या सहभाग घेतला त्याबद्दल सर्वांना ऑल the best म्हणते. धन्यवाद.
जागतिक तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस निमित्ताने जिल्हा स्तरावर एकूण दिव्यांगांच्या बावीस शाळा, त्यातील साडेआठशे विद्यार्थ्यांपैकी पाचशे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यापैकी साडेतीनशे विद्यार्थी हे अठ्ठावीस प्रकारच्या मैदानी खेळामध्ये सहभागी होत आहेत. आजच्या कार्यक्रमाला उद्घाटन आदरणीय अध्यक्ष जिल्हा परिषद धुळे आदरणीय देवरे मॅडम, तसंच प्रमुख उपस्थिती आदरणीय जी भाऊ हर्षवर्धनजी दहिते या ठिकाणी आलेत, त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. आजची स्पर्धा दिवसभर सुरू राहणार असून आजच्या स्पर्धेमधले जे विद्यार्थी जिंकतील एक दोन तीन क्रमांकाने या सर्व विद्यार्थ्यांना पुण्याला ज्या ठिकाणी राज्यस्तरीय स्पर्धा होतात त्या ठिकाणी पाठवण्यात येईल. यापूर्वी मागच्या वर्षी ज्या आमचे जिल्हास्तरीय विद्यार्थी राज्याला स्पर्धेला गेले होते त्यापैकी बारा विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल मिळवलं, अठरा विद्यार्थ्यांनी सिल्वर आणि बावीस विद्यार्थ्यांनी ब्रॉन्झ मेडल मिळवलेलं आहे. त्यामुळे आमच्या सर्व विद्यार्थ्यांना समाज कल्याण विभागाच्या वतीने, जिल्हा परिषदेच्या वतीने आणि सर्व आपल्या प्र प्रसार माध्यमाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने संपूर्ण देशभर गाव चलो अभियान राबवण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या शासनाच्या ज्या काही योजना आहेत या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेत का व त्यांची अंमलबजावणी झाली का, या सर्व गोष्टींचा आढावा भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने घेण्यात येणार आहे. या निमित्ताने नमो चषकचे राज्याचे अध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये गाव चलो अभियान राबवणं सुरू केलं आहे. याबद्दल त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिल्या आहेत.
भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जेपा जे पी नड्डा साहेब यांनी गाव चलो अभियान सुरू केलेलं आहे. चार एप्रिल ते पंधरा एप्रिल या दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, आमदार, खासदारांनी गावांना भेटी द्यायच्या आणि भारत सरकार आणि राज्य सरकारच्या ज्या जनताभूमी जनताभिमुख ज्या योजना आहेत त्या योजना समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचल्या किंवा नाहीत याचा अभ्यास करण्याचं काम गाव चलो अभियानातून आम्ही करणार आहोत. भारत सरकारने खूप चांगल्या योजना अंमलात अंमलात आणलेल्या आहेत. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, उज्ज्वला प्रधानमंत्री उज्ज्वला योजना असेल, नंतर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या विमा योजना असतील, नंतर किसान निधी योजना असतील, प्रधानमंत्री किसान योजना असतील, याचा फायदा शेवटच्या व्यक्तीपर्यंत गेला आहे का नाही ते आम्ही जनता पक्षाचे पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी गाव पातळीवर जाऊन लोकांना भेटून त्यांच्या समस्यांचं निराकरण करणार. याच्या माध्यमातून आम्ही जे आमचे बूथ प्रमुख असतील, पन्ना प्रमुख असतील, त्यांच्याशी पण आम्ही संपर्क साधणार आणि प्रत्येकाने त्या त्या गावामध्ये मुक्काम करायला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. म्हणजे आमचा कार्य, आमचे पदाधिकारी हे फक्त पदाधिकारी नसून सामान्य जनतेशी त्यांची नाळ जोडली गेली पाहिजे, या भूमिकेतून गाव चलो अभियान आम्ही चालू केलेलं आहे आणि प्रत्येक गावात त्याला अपेक्षेपेक्षा भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. इस इसकी पार चारसो पार ही जी संकल्पना आहे, तर लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाचे चारशेच्या वर खासदार जातील यासाठी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध आहोत.
धुळे लोकसभासाठी आपली तयारी काय सर?
मी दोन ऑगस्ट दोन हजार तेवीसला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि एक शिस्तप्रिय आणि काडर बेस्ड पार्टी असल्यामुळे इथं शिस्तीला खूप मोठा वाव आहे. जर भारतीय जनता पक्षाने माझ्यावर धुळे लोकसभेची जबाबदारी दिली, उमेदवारी दिली, तर पूर्ण ताकदीनिशी समर्पित भावनेने आणि पारदर्शकपणे मी ही निवडणूक लढवणार आणि माननीय मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि जे आपलं मिशन महासत्ता आहे त्यासाठी मी पूर्णपणे समर्पित भावनेने काम करणार.
प्रतिनिधी गायत्री पाटील, Maza Maharashtra News, धुळे. भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून व सामाजिक कार्यकर्ते पवन वाघ यांच्या पुढाकारातून नमोचषक नाईट टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेला काही दिवसांपूर्वीच सुरुवात झाली. या क्रिकेट स्पर्धेला जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातून देखील मोठ्या प्रमाणात क्रिकेट प्रेमींचा प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आलं आहे. या नमोचषक क्रिकेट स्पर्धेत आज दोन सेमीफायनलचा सामना होणार आहे. यात शिरपूर येथील शिरपूर इलेव्हन्स विरुद्ध S B M M D L C C विरुद्ध साई गजानन असा क्रिकेटचा सामना होणार आहे. यातील विजेता संघाचा सोळा फेब्रुवारी रोजी सायंकाळी आठ वाजता भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत अंतिम सामना होणार आहे.
विजेता संघाला एकावन्न हजार रुपये तर उपविजेता संघाला एकवीस हजार रुपये बक्षीस आयोजकांच्या वतीने देण्यात येणार आहे. तर या अंतिम सामन्याकरिता क्रिकेट प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक पवन वाघ यांच्या वतीने करण्यात आलं आहे. भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या विशेष सहकार्यातून नमो चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. गेल्या आठ दिवसांपासून जमनागिरी भागात क्रिकेट प्रेमींसाठी जणू पंढरीच उतरली होती. या नमो चषक स्पर्धा यशस्वीतेसाठी सामाजिक कार्यकर्ते पवन वाघ, जितू घोरपडे, किरण पवार, महेश पवार, इम्रान शेख, महेंद्र माळी, किशोर गायकवाड, किरण भगरे, रवी बोरसे, निशांत मोरे यांसह आदींनी परिश्रम घेतले होते.
मोरे, आम्ही भारतीय जनता पार्टीचे सदस्य अनुप भैया यांच्या नेतृत्वाखाली नमो चषकाच्या या मागील आठ दिवसापासून इथे नियोजन अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केलं आहे. या स्पर्धेमध्ये एकूण बत्तीस संघांनी सहभाग घेतला होता. धुळे जिल्हा तसेच बाहेरगावाचे विविध अतिशय उत्कृष्ट असे खेळाडू आम्हाला या स्पर्धेमध्ये लाभले. या स्पर्धेच्या आयोजनासाठी अनुप भैयांनी जे तोलामोलाचे सहकार्य केलं, त्यांच्या नेतृत्वाखाली पवन दादा वाघ, किरण अप्पा पवार, जितूभाऊ घोरपडे तसेच किशोरअप्पा गायकवाड, पैलवान महेंद्र माळी यांनी अतिशय जे तोलामोलाचे जे इथं जे उत्कृष्ट असं नियोजन केलं आहे ते अगदी छान प्रकारे. आणि आजचा जो सामना होतो सेमीफायनलचा, आता पहिलाच सामना आहे शिरपूर वर्सेस धुळ्याची एस बी एम टीम म्हणून आहे. त्याचप्रकारे फायनल सामन्यासाठी अनुप भैया स्वतः उपस्थित राहणार आहे. तरी मी सर्व क्रिकेटप्रेमींना विनंती करतो की त्यांनी उपस्थित राहून क्रिकेट सामन्याचा आनंद घ्यावा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. दहावी बारावीच्या परीक्षेदरम्यान पर्यवेक्षकांचे केंद्र बदलू नये अशी मागणी धुळे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक शिक्षक व शिक्षकेतर संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हा निवेदनातून करण्यात आले आहे. शासनाच्या कॉपीमुक्त, भयमुक्त आणि कोणताही गैरप्रकार न होता परीक्षा सुरळीत पार पाडाव्यात या आदेशाचे आम्ही पालन करतच आहोत. मात्र परीक्षेच्या दरम्यान संबंधित शिक्षक व पर्यवेक्षकांना स्वतःच्या शाळेचे अध्यापन सांभाळून परीक्षा केंद्रावर जावे लागते. शाळा आणि परीक्षा केंद्राचे अंतर जास्त असल्याने शिक्षकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणून परीक्षेच्या काळात पर्यवेक्षकांचे केंद्र बदलू नये अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. याप्रसंगी शिक्षक व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही धुळे जिल्ह्यातील सर्व माध्यमिक, उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक, त्याचबरोबर आमचे मुख्याध्यापक आणि शिक्षक कर्मचारी सर्व संघटनांचे पदाधिकारी, प्रतिनिधी इथं आलेले आहेत.
की आपल्या धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय जिल्हाधिकारी साहेब की जे या दहावी आणि बारावीच्या होऊ घातलेल्या बोर्ड परीक्षेचे दक्षता समितीचे अध्यक्ष आहेत, परवाच्या दिवशी माननीय अध्यक्ष दक्षता समिती तथा जिल्हाधिकारी महोदयांच्या बैठकीचा वृत्ताचा संदर्भ घेऊन कालच्या दिवशी संध्याकाळी धुळे जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी एक पत्र प्रसिद्ध केलं, ते गट शिक्षणाधिकारी आणि परिरक्षक स्तरावर, आणि त्यांनी शाळा शाळांना मुख्याध्यापक प्राचार्यांना ते कळवलेलं आहे. विषय असा आहे की या वर्षाच्या या परीक्षेसाठी दहावी बारावीच्या परीक्षा निकोप वातावरणात पार पाडाव्यात आणि म्हणून जे काही शाळा आहेत, ज्युनियर कॉलेज यांचं जे काही केंद्र आहे, संलग्न केंद्र, तर ते केंद्रावर त्यांना नियुक्ती न करता केंद्र बदलून दुसऱ्या केंद्रावर या संबंधित शाळांच्या शिक्षकांच्या पर्यवेक्षक म्हणून नियुक्ती करण्यात याव्यात, असा त्या पत्राचा संदर्भ आहे. खरं म्हणजे आम्ही सर्व पदाधिकारी आणि शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे सर्वच मंडळी की आम्ही सुद्धा कॉपीला समर्थन करत नाही. कॉपीमुक्त, भयमुक्त आणि कोणताही गैरप्रकार होणार नाही अशी सुरळीत या दहावी आणि बारावीच्या बोर्डची परीक्षा पार पाडली पाहिजे या मताशी आम्ही सर्वजण सहमत आहोत. परंतु प्रत्यक्ष अडचणी एकच येतात की ज्यावेळेस या दहावी बारावीच्या बोर्डच्या परीक्षा सुरू असतात त्याच वेळेस शाळा आणि जे काही ज्युनियर कॉलेज ते पण सुरू असतं आणि अशा कालावधीमध्ये जर तो शिक्षक ज्याची पर्यवेक्षक म्हणून नियुक्ती केलेली आहे तो जर समजा दुसऱ्या केंद्रावर त्याची नियुक्ती असेल, ते केंद्र जर समजा पंधरा वीस पंचवीस तीस किलोमीटर अंतरावर असेल आणि त्या केंद्राचे त्याला कोणत्याही प्रकारचं कार्यक्षेत्रावर काय अडचणी आहेत ते माहीत राहत नाहीत. यापूर्वी धुळे जिल्ह्यामध्ये घटना घडलेल्या आहेत की शिक्षकांचा सुरक्षिततेचा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे, हल्लेसुद्धा झालेत. हा विषय जरी बाजूला ठेवला तर दैनंदिन प्रशासनामध्ये शाळांना जी अडचणी येतात की त्या कालावधीमध्ये शाळा सुरू असतात, ज्युनियर कॉलेज सुरू असतात आणि अध्यापनाचं काम होत नाही, कारण केंद्र बदलून त्या शिक्षकाला प्रवास करून तिथं त्या नियुक्तीच्या ठिकाणी जावं लागणार आहे. राहिला दुसरा मुद्दा की या परीक्षा कालावधीमध्ये पेपर संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच शाळांमध्ये एक तर शिक्षक भरती रखडली असल्यामुळे शिक्षकांची संख्या कमी आहे आणि या शाळांच्या शिक्षकांना, ज्युनियर कॉलेजच्या या सर्वच शिक्षकांना की एक्झामिनर म्हणून आणि मॉडरेटर म्हणून, परीक्षक म्हणून आणि नियामक म्हणून त्यांच्या ड्युट्या बोर्डाला लावलेल्या असतात आणि तो जो काही ड्युट्या आहेत उत्तरपत्रिका तपासण्याचा, ते मॉडरेशन करायचं, तो टाईम लिमिट किंवा कालमर्यादित असं ते काम असतं आणि तो शिक्षक जर दुसरीकडे सुपरविजनला गेला केंद्र बदलून तर तो शाळेत राहणार नाही आणि ते जे उत्तरपत्रिका तपासायचे आहेत तर विकेंद्रित मूल्यमापन पद्धतीद्वारे ते तपासायचे आहेत, म्हणजे शाळेमध्येच ते काम करायचं आहे, शाळेच्या पर्यवेक्षकीय यंत्रणेच्या समोरच ते काम करायचं आहे आणि तो शिक्षक केंद्र बदलून दुसऱ्या शाळेमध्ये जर पर्यवेक्षकाच्या कामासाठी गेला तर तो ते उत्तरपत्रिका वेळेवर तपासू शकत नाही, त्याचं मॉडरेशनही तो करू शकत नाही आणि पर्यायाने आपल्या विभागाचा निकालाला सुद्धा विलंब लागू शकतो. म्हणून आम्ही सर्वजण अगदी चांगल्या पद्धतीने या परीक्षा पार पाडू, कॉपी होऊ देणार नाहीत, भयमुक्त वातावरणामध्ये, कॉपीमुक्त वातावरणामध्ये गैरप्रकाराविना या परीक्षा सुरळीत पार पडतील.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.